adani hindenburg प्रकरणावर भारतीय बाजारपेठेत पुन्हा एकदा मोठी चर्चा रंगली आहे. 2023च्या सुरुवातीला American short seller company Hindenburg रिसर्चनं अदानी समूहावर मोठ्या आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप केले होते. या अहवालानंतर अदानी समूहाच्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये प्रचंड घसरण झाली आणि एका टप्प्यावर समूहाच्या बाजार मूल्यात तब्बल 150 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त घसरण झाली होती. गुंतवणूकदारांचे प्रचंड नुकसान झाले आणि या विषयावर सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली सेबीने चौकशी सुरू केली. संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. सेबीनं चौकशीअंती अदानींवरील आरोप तथ्यहीन असल्याचं जाहीर केलंय. विशेषतः अदानी समूहानं आपल्या संबंधित कंपन्यांच्या माध्यमातून निधी फिरवून सार्वजनिक कंपन्यांना मदत केली हा आरोप देखील सेबीने ग्राह्य धरलेला नाही. अहमदाबाद स्थित या समूहाने नेहमीच्या सर्व आरोपांना नकार दिला होता आणि सेबीच्या आदेशामुळे त्यांची बाजू अधिक ठोस झाल्याचं मानलं जात आहे. अदानी समूहावरील व्यवहारांना रिलेटेड पार्टी ट्रान्झॅक्शनची व्याख्या लागू होत नाही असं सेबीनं नमूद करण्यात आलंय. या निकालानंतर गौतम अदानी यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांनी म्हटलंय की अदानी समूहाला पारदर्शकता आणि प्रामाणिकपणासाठीच ओळखलं जातं. हिंडनबर्गने केलेले आरोप निराधार आहेत हे सेबीनं सिद्ध करून दाखवलंय. त्यांनी गुंतवणूकदारांच्या झालेल्या नुकसानीबद्दल वेदना व्यक्त करताना आरोपकर्त्यांनी देशाची माफी मागावी असंही आवाहन केलंय. देशाच्या संस्था देशातील जनतेसाठी आणि राष्ट्रनिर्मितीसाठी समूहाची बांधिलकी कायम आहे असंही अदानी म्हणाले. सेबी अदानी समूहावरील काही आरोपांची अद्याप चौकशी करत आहे. चौकशी प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही, पण ताज्या अहवालामुळे अदानींना दिलासा मिळालाय. या सगळ्या घडामोडींमुळे भारतीय कॉर्पोरेट जगतात पुन्हा एकदा पारदर्शकतेचा मुद्दा समोर आलाय. शेअर बाजार, नियामक संस्था आणि कंपन्यातील गुंतवणूकदारांचा विश्वास यांचा परस्पर संबंध किती नाजूक आणि महत्त्वाचा आहे हे या प्रकरणातून दिसून येतं. शेवटी अदानी यांनी केलेल्या घोषणेप्रमाणे सत्यमेव जयते, जय हिंद हीच या संघर्षाच्या कथेला सारांश देणारी ओळ ठरते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.